आवाज येतोय? चला आपण आहे ना काम करू, थोडे यूट्यूबवर लोक आहेत ना त्यांनी बाहेर येऊ, जरा थोडं बोलूया आपण. आता आपल्याला बोलण्याची गरज आहे. आपल्याला सिंधुदुर्गला जे झाले ना त्याच्यावरून बोलायचं आहे. काहीतरी वेगळं आहे, ह्याला याची दखल घेतली पाहिजे. ठरवू आपण परत काय ते दखल घेऊया याची, हे झालं आपल्याकडून ना. हां, तर ते आहे, बोलूयात आपण याच्यावरती. काय म्हणजे कोणाचा अपमान झाला आहे, महाराज कोण होते, आपण आधी नीट घेतलेलं नाहीत व्यवस्थित. चल आपण दखल घेतली, आपण मावळे आपले चल, आपल्या आहेत बुद्धीत आहे, आपल्या रक्तात आहे, घेतले आपण. चलो आता बोललं पाहिजे आपण, आपल्या आजूबाजूला काय घडतं ते बास झालं यार, ते वेगळ्या पद्धतीने थोडं मी आलोय बोलायला बाहेर. मी बराच रूटमधला माणूस आहे या बाबतीत की खूप आधी चालू करून बसलोय आणि शांत होतो. मी आलोय परत बोलण्यासाठी की बाबा ही बाहेर येण्याची गरज आहे, थोडं बाहेर पडूया आणि महाराजांविषयी बोलूया. काय कारण काय आहे, मला काल 2-3 दिवस विचार माझे शांत झालते, थोडे कॉन्ट्रोवर्सी ह्यानंतर हे झाले. आता मला आठवलं कशावर माहिती आहे का, मी आठवलं असं की ज्या वेळेला मागच्या काही काळामध्ये ना मी जंजिरावरती गेलो होतो फिरायला, जंजिरावरती फिरायला गेलो. आता जंजिरावरती फिरायला गेल्यावरती काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या आणि त्याची आठवण मला मगाशी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये काम करताना झाली. हे आमचं घरचं शेत आहे आणि ना हे शेतामध्ये मी आत्ता काम करत होतो. इथं काहीतरी मी प्रिपेअर करतोय, माझा प्लॅन सुरू आहे ॲज अ ॲग्रिकल्चरिस्ट. मी एक ॲग्रिकॉस आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि हे काम करत असताना ना तिथं काहीतरी मी काम करतो त्या कॉर्नरला आणि तिथून आहे ना हे झालं, पाऊस सुरू झाला अचानक. मला तर काम ते करायचं आहे कसल्या परिस्थितीत पण ठेवलं त्यावेळेला की शिवाजी महाराजांनी जो पद्मदुर्ग किल्ला बांधला का, मी ह्याच्या कुठल्या ह्याला खोडत नाही आहे, तारखेला, कुठल्या जन्मनावाला किंवा जे काय आहे तिथीला कुठले खोडत नाही किंवा त्यांना टिकमार्क पण करत नाही. महाराजांनी काय केलं, त्यावेळेला जंजिरा किल्ला पाडता येत नव्हता, त्यावेळेला माहिती घेतली की किल्ला हा एवढा उभा कसा राहिला आहे, समुद्रात किल्ला आहे, भरती येते, ओटी येते. मग त्यावेळेला ती लोकं ज्यावेळेस ओटी असायची त्यावेळेला 6 तास काम करायचे, म्हणजे दिवसात त्यांनी 4 क्वार्टर्स केले ते. आणि त्यावेळेला त्यांनी ती गोष्ट शिवाजी महाराजांनी नोटीस केली, फक्त एक गोष्ट नोटीस केली आणि त्या नोटीसच्या जीवावरती तो किल्ला बांधायला घेतला. कुठला? त्याच्या समोरचा पद्मदुर्ग. म्हणजे अडचणीत पण हा माणूस, म्हणजे मी म्हणतो की यवनांशी किंवा जी काही ती अफजल बिफजल हे ते सगळे होते ना, त्यांच्या विरुद्ध हा माणूस नंतर रडलाय.
त्यांच्या विरोधात हा माणूस नंतर लढला. ह्यो आधी सिस्टीमवर लढलेला माणूस आहे. कसं करून ठेवलंय त्याने? त्याने काय केलंय, ती सिस्टीम तशी ती वापरली, पद्मदुर्ग समोर बांधला. असे ना महाराज आपण एकमेकांना सांगायला पाहिजेत, आपण सांगायला पाहिजे. इतिहास अभ्यासक आहेत ते पण येतील. राजकारण्यांपासून महाराष्ट्र वेगळा जर केलं नाही तर आपल्या हातातला आपला महाराष्ट्र जाईल. ज्यांचा नाही आहे त्यांचा हा मुद्दा नाही, आपला महाराष्ट्र आहे. आपण अजून आहे, आपण संपलो नाही. मी ॲग्रिकॉस तर मी सगळ्या ॲग्रिकॉस लोकांना आवाहन करतो, आपण बाहेर चला, आपण काय फेस करतो हे पण आपण दाखवून देऊ. कशातून आम्ही टिकलोय सुद्धा, आम्ही सुद्धा ते कोंबासारखे जो गावातून वर येतो, वर येतो आम्ही, इमर्ज येणार आहे आम्ही. आमचा एक दाणा संपला म्हणून गहू संपत नाही. गव्हाची ती ती सिस्टीम आहे. आपण ॲग्रिकॉस आहे. मला वाटतं आपण सगळ्यांनी या विषयावर बोललं पाहिजे. मला एक मुद्दा आठवला आणि मी खूप दिवसांनी समोर येतोय. मी माझं ऑफिशियल येणं समोर बिमोर काही नाही. मला असं वाटलं की आता माझं युट्यूबर असण्याचा धर्म कुठंतरी कमी पडतोय. धर्माला नाही कमी पडलं पाहिजे, तो काय असो ते धर्माला काय पण नाव द्या. तुम्ही स्वतःचे कष्ट करता, शेती करता, तो पण धर्मच आहे. हे ते आणि हे जे चार पाच आहेत ते सगळे असं नाही पाहिजे. धर्म काय आणि आपल्या धर्माने काय शिकवलंय? जो सनातन धर्म, आपला धर्म म्हणजे कोणाचा? हे मातीचा धर्म काय शिकवले? आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कशासाठी? माणूस म्हणून. मग आता माणूस म्हणून बाहेर येतोय. शिवाजी महाराजांचा हा विषय झाला, आपल्याच्या विषय सगळ्यांनी बोलायचं आहे. आणि यूट्यूबरचा येईल ज्या वेळेला यायचं त्यावेळेला येईल समोर, ऑफिशियल काही यायचं आहेच. मी कुठे गेलो नाही. माझा पहिला व्हिडिओ होता खूप दिवसानंतर मी चालू आहे तुमच्यासोबत. मला तुमच्या कमेंट्स ऐकायला आवडतील. मला बोला जे काय आहे ते. हेट करायला नका इथं, हेट करायचं कोणाचं काम नाही. मला येते मी दुसऱ्या यूट्यूबरचा, मी ते त्यासाठी मी नाही आहे. माझा धंदा नाही यूट्यूब, माझा धंदा नाही तो. तो पार्ट नंतरचा आहे, काय कसं किती ते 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 बाकीच्यांचा प्रश्न नाही. सो तो तो मुद्दा आहे, बोलूया आपण. ही मी 5 मिनिटाची व्हिडिओ टाकतो खूप दिवसानंतर. अँकर सयाजी.